गणपती बाप्पा पुढल्या वर्षी उंदीर मामा की. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर. तर मंडळी, आता ही सर्व आपली फॅमिली आहे आणि आता 10 दिवसाचे गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे. तर सर्वांनी गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तर निरोप घेता देवा तुझी आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. तर चला आता आपण सर्व फॅमिली पाटील फॅमिली जाणार आहोत गणपती विसर्जनाला. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी उंदीर मामा की. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार, 10 दिवसाचे गणपती विसर्जन विशेष. तर चला गणपती बाप्पा मोरया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आता थोड्याच वेळात भटजी येणार आहेत आणि aarti वगैरे घेऊ. आणि आता संध्याकाळचे वाजलेले 6, तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला आवाज येतोय वाजण्याचा, गणपती निघालेले आहेत आपल्या गावी. तर चला, 10 दिवस कुठनं येऊन गेले काहीच समजले नाही. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या आशेवर आपण पुढच्या वर्षाची आता परत वाट बघणार आहोत. तर चला आता 6 वाजून गेले आहेत, आता उत्तर पूजा वगैरे करू. आता भटजी थोड्याच वेळाने येणार आहेत, aarti वगैरे घेऊ आणि गणपती बाप्पाला निरोप देणार आहोत आपण. चला गणपती बाप्पा मोरया. आणि संध्याकाळचा टाइम झालेला आहे, बघू शकता सुंदर दृश्य दिसतं तुम्हाला. आणि आता हळूहळू सर्व गावातले सर्व गणपती येणार आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला, हे बघा बंदर किनारे आपल्या इथे समुद्रच समुद्र आहे. आणि इथून आता डायरेक्ट सर्व पूर्ण भरणार, जेवढे पण गावातले आपले कोरलाई या गावातले गणपती आहेत जे ते पूर्ण विसर्जनासाठी इथे बायलँग बोलतो आम्ही, हे मेन बंदर आहे, इथे येणार आहेत, आपल्या दाराजवळूनच जाणार आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम भूर्भुवः स्वाहा महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. वरुं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तदाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभो. विद्यार्थी लभते विद्याधनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं लभेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. ओम भूर्भुवः स्वाहा महागणपतये नमः.
मंडळी, आता थोड्याच वेळात आरतीला पण सुरुवात होणार आहे. गणपती मोरया.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन भावे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरिता गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे. श्रीधरं एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि
तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ॐ भूर्भुवः स्वाहा महागणपते महामंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. सगळ्यांनी प्रदक्षिणा घालायची. या
जन्मान्तरकृतानि.
बाप्पाची aarti देखील झालेली आहे आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 वाजलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आता गणपती बाप्पा निघणार आहेत आपल्या गावी. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आता इतर पण गणपती आलेले आपल्या गावातले, ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर आणि विजयचा गणपती आपला सबस्क्रायबर आहे. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर. तर मंडळी आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत आणि काही आपले ग्रामस्थ जे आहेत गाव कोरले गावातले ते गणपती बाप्पा घेऊन आता आलेले आहेत गणपती विसर्जनासाठी. तर चला आणखी पण गणपती येणार आहेत, ते पण कव्हर करणार आहोत आपण.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. तर मंडळी आता बघू शकता तुम्ही दीपम पाटीलचा गणपती आता निघालेला आहे. तर चला आता गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे. आणि आता संध्याकाळचे 6:30 6:45 वाजायला आलेले आहेत आणि वाजत गाजत आता गणपती बाप्पा इंद्रसभेला जाणार आहेत, आपल्या गावी जाणार आहेत. तर चला गणपती पुढल्या वर्षी. तर मंडळी आता आपलं aarti वगैरे घेऊन झालेले आहे आणि आता गणपती बाप्पा चालले आहेत इंद्रसभेला, आपल्या गावी चाललेले आहेत. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आणि ही सर्व आपली फॅमिली आहे. तर 10 दिवसाचे गणपती आता बाप्पा चालले आहेत इंद्रसभेला. तर कुठनं 10 दिवस गेले निघून काय समजले नाही. तर सर्वांना सुखी ठेव आम्हाला. आणि पाटील परिवार दिसतोय तुम्हाला. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. तर चला आता गणपती विसर्जनाला जाणार आहोत. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगल मूर्तीत मोरया, मूर्तीत मोरया, पावरे गणराया मंगल मूर्तीत मोरया. आता फायनली आलेलो तर आपण बंदरावर आलेले आहेत आणि कोरले गावातील 10 दिवसाचे गणपती विसर्जन विशेष व्हिडिओ असणार आहे. तर चला आता आपण पण aarti घेऊया गणपती बाप्पाचे. 7 वाजलेले आहे संध्याकाळचे आणि ही सर्व आपली फॅमिली आहे, पाटील फॅमिली. आणि बाबू पुणे बाबू गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, उंदीर मामा की. तर आता मंडळी थोड्याच वेळात आरतीला पण सुरुवात होणार आहे आणि सर्व आपली पाटील फॅमिली आहे आणि इतर पण गावातले लोक आता गणपती विसर्जनासाठी आलेले आहे. संध्याकाळ झाल्यामुळे थोडा अंधार पण दिसत तुम्हाला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर.
दर्शन मात्रे मला कामाला जय देव जय देव.
पुढच्या वर्षी लवकर या. आपले आता गणपती बाप्पा चालले आपल्या गावाला. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. थोडी रात्र पण आता झाली, तर मग थोडा अंधार वाटेल तुम्हाला. तर चला आता बाप्पा विसर्जन करू आपण आणि बाप्पाला शेवटचा निरोप देऊ.
या साईडला जा, खरो पाहिजे या साईडला जा. हे अण्णा बाजूला. उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती चालले गावाला.
गेट पडेना.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर. हा, आणि अध्याय आता चाललाय गणपती बाप्पा विसर्जनाला. चला गणपती बाप्पा मोरया. बाप्पा! पुढल्या वर्षी गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. उंदीर मामा की.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4 सावकाश.
जय जयकार.